नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आपण आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, शनिवारी सकाळपासून या सात जिल्ह्यात शेवटच्या टप्प्यातील वाटप सुरू होणार. अखेर पीक विमा वाटप सुरू. महाराष्ट्रात या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार. कोणते असे जिल्हे आहे जिथे पीक विमा वाटप अजून झालेले नाही, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप झालेले आहे आणि आता पीक विमा वाटप कशा पद्धतीने होणार, शनिवारी कोणत्या जिल्ह्यांमध्ये वाटप राहिलेले आहे, त्या जिल्ह्यात वाटप कशी होणार, याच्याविषयी सविस्तर चर्चा आपण आज बघणार आहोत. गेल्या काही दिवसामध्ये मागच्या सात जिल्ह्यांमध्ये वाटप झालेली होती आणि जे काय राहिलेले सात ते आठ जिल्हे आहे इथं सर्व ठिकाणी आता पीक विमा मंजूर झालेला आहे. लगेचच्या लगेच आता आपण लॉग इनमध्ये जाऊन लगेच पीक विमा आलाय का नाही ते चेक करायचं आहे. पात्र असलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झालेली आहे. काही शेतकऱ्यांना पैसे आलेले आहे, पैसे बॅलन्स चेक करा, आपल्या हातावरती पैसे जमा झाले आहे. काही जणांचे पैसे जमा झाले आहे, काही जणांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहे, तर काहींनी चुकीचा फॉर्म भरलेला होता त्याच्यामुळे अडचणी आलेल्या आहे. मग आता कसा फॉर्म बघायचा, फॉर्ममध्ये अडचणी काय आलेल्या आहे या सर्व माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून बघा. खरीप बावीस ते तेवीस, तेवीस ते चोवीस आणि चोवीस ते पंचवीस मागच्या तीन ते चार वर्षाचे सगळे पैसे आता खरं सरकारने दिलेले आहे. साधारणतः हजारो कोटीमध्ये पैसे आता जमा झालेले आहे. महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यांचा विचार करता साधारणपणे आठशे नऊशे कोटी रुपये एवढा मोठा निधी पीक विमा अंतर्गत दिलेला आहे. कांदा असेल, मका असेल, हरभरा असेल, या सर्व पिकांचा निधी मागच्या काही तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जमा झालेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यात जमा झालेला आहे तर मराठवाड्यातील बहुतांश ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. आता जे राहिलेले पीक विम्याचे पैसे आहे ते आता दोन ते तीन दिवसात जमा होणार आहेत. त्याच्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय काम करायचं आहे, आपलं खातं चालू आहे का नाही, याचं के वाय सी झाली आहे का नाही, पॅन कार्ड खात्याला लिंक आहे का नाही, आधार कार्ड लिंक आहे का नाही हे चेक करायचं आहे. सात दिवस आपल्याला हे पैसे कधीही येऊ शकतात. सर्वांनी अलर्ट राहायचं आहे, कारण खातं जर बंद असेल तर निष्क्रिय असेल तर ते पैसे रिटर्न जाणार आहे आणि ते पैसे बँकेच्या सर्व्हरवरती डाऊन असल्यामुळे ते तसेच राहणार आहे. मग कोणत्या शहरामध्ये पैसे आले आहे तर अमरावती जिल्ह्यामध्ये, तसेच औरंगाबाद कोकण विभागामध्ये सुद्धा काही ठिकाणी पैसे यायला सुरुवात झाली आहे. राहिला रायगड पुण्याचा भाग, या ठिकाणी सुद्धा किती पैसे येणार आहे तर लवकरात लवकर पैसे येणार आहे. शेतकरी मित्रांनो, नगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये मागच्या काही टप्प्यात थोड्या थोड्या प्रमाणात पैसे आलेले आहे. आता सर्व राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांचे पैसे टप्प्याटप्प्यात येणार आहे. सरकार का टप्प्याटप्प्यात पैसे टाकतंय, कारण एकाच वेळेस जर सगळीकडे पैसे टाकले तर गोंधळ होऊ शकतो. त्याच्यामुळे सरकारने ठरवून दिलेल्या रकमेनुसार सर्व ठक फायली जशा होणार आहे त्यानुसार आता बघा मागच्या काही दिवसामध्ये कोणत्या भागात पैसे आलेले आहे तर नांदेडमध्ये पैसे आलेले एकशे दोन कोटी, हंगामीतील प्रतिकूल परिस्थितीमध्ये दोनशे पंचेचाळीस कोटी एकूण भरपाई नाग नांदेडमध्ये आलेले तीनशे सत्तावन्न कोटी, तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा ऐंशी नव्वद कोटी रुपये आलेले आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती त्र्याऐंशी कोटी, पीक कापणी प्रयोग चार कोटी असे एकूण अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये आलेले आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पैसे यायला सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अठ्ठ्याऐंशी कोटी आले आहे. त्यानंतर जालनामध्ये सर्वाधिक रक्कम आली दोनशे त्रेसष्ट कोटी, स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे शहाण्णव कोटी, काढणी पश्चात भरपाई सहासष्ट कोटी.
अशा पद्धतीने दोनशे त्रेसष्ट कोटी रुपये त्या ठिकाणी आलेले आहे. त्यानंतर पुढील बा आलेले रक्कम परभणी स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे एक कोटी, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती दोनशे शहाण्णव कोटी, काढणी पश्चात भरपाई सदोतीस कोटी अशी एकूण चारशे सव्वीस कोटी रुपये परभणी या ठिकाणी आले आहे. त्यानंतर हिंगोली, हिंगोलीमध्ये सुद्धा स्थानिक नैसर्गिक आपत्ती सव्वीस कोटी, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती एकशे चोपन्न कोटी, एकूण भरपाई एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये हिंगोलीमध्ये आलेले आहे. आपल्या परिसरात किती पैसे आले हे कसे चेक करायचे, तर आपल्या जे काही पीक विमाचं लॉग इन आहे याच्यावरती जाऊन आपण सगळ्यांनी चेक केलं आहे. बीडमध्ये दोनशे बारा कोटी स्थानिक नैसर्गिक आपत्ती, तसेच धाराशिवमध्ये एक दोनशे एकतीस कोटी. आपल्याला हा पीक विम्याबद्दलचा माहितीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर करा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलच्या बेल आयकॉनला जाऊन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन प्रेस करा. आता कोणत्या बँकांमध्ये लवकर पैसे येत आहेत, कोणी बँकांमध्ये पैसे येत नाही, तर मग सरकारने दिलेल्या अटीनुसार State Bank of India, I C I C I Bank, Punjab National Bank, Bank of Baroda, Canara Bank, I D B I Bank या सर्व बँकांमध्ये सर्वात आधी पैसे येत आहे. काही बँकांमध्ये पैसे यायला लेट होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. अधिक माहितीसाठी किसान आपला शेतकरी राजा Kisan Raja हा चॅनल नक्की फॉलो करा. धन्यवाद.